पोरानो, हे पेटी बरोबर रिपेअर करून आणली होय ना?
काय भाऊ, कधीतरी विश्वास ठेवा पोरांनो.
अरे वसाड्या, ती मगाशी येताना खडखडत होती म्हणून विचारताय हो.
अहो भाऊ, खळडे लागतात तर काय, म्हणून येतो आवाज. काहीतरी लूज झाला असेल आतमध्ये, पण आवाज येणार नक्की.
मग रिपेअर केलं होतं काय?
बटन तेच सांगितलात ना,
भाता सैल येतोय थोडा.
पण ते काय बोलला नाहीत तुम्ही.
अरे मेलो आग घाला, स्वतःच्या अकलन कधी रे वागणार तुम्ही? अरे नुसतं मुंबईच धावं घेता होते, या गोष्टी शिकायच्या कधी?
पोरानो, अरे ही वाचपा पण आता शिकावी हो. अरे ही जुनी खोडा आता किती वर्ष करीत राहणार ती भजनानं पूजना?
भाऊ नो, आपण नवीन पेटी घेऊया का ऑनलाईन? सेल पण चालू आहे आणि 50% फ्लॅट सवलत आहे.
विन्या, अरे ही काय नुसती वाजवायची भांडी नव्ह आहे. आपल्या वाडवडिलांनी ज्या परंपरा जपली ना त्याच्या निशाणे आहेत त्या, आणि त्याची किंमत पैशात नाही होणार राजा.
अरे बाबा, तुझ्या नव्या पेटीतनं सूर चांगला ऐकायला येईल, पण या वाडवडिलांनी जुन्या जपलेल्या पेटीतनं ना नुसता सूर नाही, अरे कोकणातल्या परंपरांचा ना इथल्या माणसांचा गोडवा ऐकायला येतो.
म्हणजे भाऊ एवढी जुनी आहे ती वाद्य?
होय तर. अरे ह्या वाद्यांवरनं कैक पिढ्यांचा हात फिरलेला आहे. लहानपणापासून तर आठवतं आम्हाला. गणपतीच्या सणाला आम्ही पेटीनं मुरजून घेऊन वाडीवाडीतनं फिरायचो. अरे तेव्हा भजना सुद्धा काय एक एक म्हणायचं ना.
मग अरे ना त्या भजनाच्या नादात ना रात्रीचा दिवस कधी उजाड यायचा ना तर पण नाही समाज यायचं.
यो मॅन, म्हणजे आज फुल रात्र जागणार आपण. एक्साइटेड यार.
मी आला 12 वाजेपर्यंत तुझी विकेट पडते बघ.
आणि जागा राहिलो तर लागली 500ची.
अरे मेलो गप्पा रे, अरे भजनाला जाताना तरी निचाल बसा.
अरे किती टाइम वाईट बघायची त्यांची. चला आपण वाईट पुढे जाऊन बसू तरी येतील पाटणं ते.
होय चला तर मग.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया. ए तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. ए तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. रे दही दुधा देते मी गोड, अरे कान्हा माझी, अरे कृष्णा माझी, मथुरेची वाट तू सोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट तू सोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट तू सोड. तुला रे दही दूध देते मी गोड, तुला रे दही दूध देते मी गोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट तू सोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट. तुला रे दही दूध देते मी गोड, तुला रे दही दूध देते मी गोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट तू सोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट तू सोड. अरे कान्हा माझी. मथुरेच्या बाजाराला गवळणी निघाल्या, मथुरेच्या बाजाराला गवळणी निघाल्या, मथुरेच्या बाजाराला गवळणी निघाल्या, मथुरेच्या बाजाराला गवळणी निघाल्या. वाटेवरी उभा आहे कृष्ण सावळा, वाटेवरी उभा आहे कृष्ण सावळा, वाटेवरी उभा आहे कृष्ण सावळा, वाटेवरी उभा आहे कृष्ण सावळा. तुला रे दही दूध देते मी गोड, तुला रे दही दूध देते मी गोड. अरे कान्हा माझी मथुरेची वाट, अरे कान्हा माझी मथुरेची वाट, कान्हा माझी मथुरेची वाट. तुला रे दही दूध देते मी गोड, तुला रे दही दूध देते मी गोड, अरे कान्हा माझी मथुरेची वाट गोड, अरे कान्हा माझी मथुरेची वाट गोड, कान्हा माझी मथुरेची वाट.